नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव पृत्समदशम हिंदकेसरी बकासूर आज कोकणामध्ये दाखल झालेला आहे. कशासाठी आणि कुठे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, काल झालेल्या रेठरे धरण मैदानामध्ये आपला बकासूर मैदानात पळताना दिसला होता, तिथे सेमीला हार झाले. त्यानंतर बकासूर मित्रांनो आज 2 मार्च रोजी कोकणामध्ये दाखल झालेला आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. विविली कलंबे स्पोर्ट क्लब आयोजित बैलगाडा शर्यतीसाठी बकासूरची धमाकेदार एंट्री असणार आहे. तुम्ही हा बॅनर बघताय, तिकडे कोकणामध्ये शर्यती आहेत बैलगाड्यांचा, तिथे आपला बकासूर प्रमुख आकर्षण म्हणून तिथे गेलेला आहे. तर भावांनो, या मैदानाचं ठिकाण आहे खानाविलकर मैदान, विवली आंबा बस स्टॉप, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे. तुम्ही एकदा ठिकाण बघू शकताय, तालुका लांजा आणि जिल्हा रत्नागिरी येथे. भावांनो, आपला बकासूर तुम्हाला माहिती आहे, प्रमुख आकर्षण, प्रमुख उपस्थिती म्हणून बकासूर आपला जात असतो. त्याला एवढी मागणी असते, पण मैदानामुळे काही ठिकाणी जात नाही. पण आज मित्रांनो शेवटी कोकणात दाखल झालेला आहे, दमदार एंट्री झालेली आहे. तुम्ही हे फोटो बघू शकताय बकासूरचे, कोकणामध्ये दाखल देखील झालेला आहे. भारी वाटते, आज आपला बकासूर कोकणामध्ये दाखल झालाय. विविली केलंबे येथे बैलगाडा शर्यती आहेत, स्पर्धा आहे, तिथे बकासूर आपला प्रमुख आकर्षण म्हणून दाखल झालाय. तर कशी वाटली अपडेट? धन्यवाद भावांनो.